नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. बघा, बाहेर गाडीवर मिळतात बटाटे वडे, तसे बनवते मी आज. आणि इथं बघा मी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतली असं जाडसर. आता हे ठेचा टाकल्याच्या नंतर मी याच्यात टाकणार आहे जी मोहरी, हिंग घेतली थोडीशी, कढीपत्ता घेतला असा तोडून आणि कोथिंबीरच्या काड्या घेतल्या. हे पण आता परतून घ्यायचं आपणाला. हे बघा, मोहरी, जे हिंग आपलं चांगलं परतून घेतले मी ठेचा पण एकदम मस्त खमंग वास येतो असा. आता याच्यात टाकायची आपल्याला हळद. हळद बी मिक्स करून घ्यायची. हळद मिक्स केल्याच्या नंतर मग आपल्याला इथे बघा मी बटाटे असे उकडून घेतलेत आणि बटाटा मॅशरने मॅश करून घेतलेत. हे बघा असं करून घेतले यांना मी. आता हे पण टाकू याच्यात. आपल्याला आता याला मिक्स करायचे आणि बटाटे वड्यामध्ये असे हलकेसे असे जाडसरच राहायला पाहिजे, तेव्हा मस्त लागतात बटाटे वडे, जास्त बारीक नाही करायचं. हे बघा आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, अजून थोडंसं टाकते आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं, बस झालं. मग आता इथं बघा मी मीठ टाकून पण परतून घेतले. आता याच्यात टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला मिक्स करून घेतल्याच्या नंतर भाजी काढून घ्यायची आणि थंड होऊ द्यायचंय. मग आपल्याला याचे असे गोल गोल गोळे करून घ्यायचे वडे बनवायसाठी. हे बघा आता याच्यात थोडासा मी लिंबाचा रस पिळते, मस्त लागतात वडे. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघा आपला वड्याचा मसाला पण असा मस्त तयार झालाय. आता गॅस बंद करते मी आणि भाजीला थंड होऊ देते. चला आता वड्याचं बॅटर तयार करू आपण. इथे बघा एक वाटी बेसन पीठ घेतलंय मी, चांगलं चाळून घेतलंय. आता याच्यात टाकते मी थोडीशी हळद आणि इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतले 2 चम्मच, पण टाकून देऊ याच्यात. आणि याच्यात टाकायचं आता आपल्याला मीठ आणि मिक्स करून घेते. आता चांगलं मिक्स करून घेतलं का मग याच्यात पाणी टाकून याचा गोळ बनवायचा आपल्याला. हे बघा त्याच्यात पाणी टाकून मी याचं चांगलं गोळ बनवून घेते. त्याच्यात असं पाणी टाकायचं आपल्याला थोडं थोडं ना, जास्त पातळ बी नाही करायचं आणि घट्ट बी नाही करायचं. हे बघा याला मी चांगलं असं चम्मचने असं गोळून घेतलंय बघा बेसनाला, एकदम असं हवा भरते याच्यामध्ये मस्त आहे. बघा किती मस्त बॅटर तयार झालं आपल्या वड्यांचं. आणि ह्याच्यात बघा मी सोडा नाही टाकला खायचा, चिमूटभरच हळद टाकली आहे. हे बघा चांगलं असं पेटून घेतलं का याच्यात आपोआप हवा भरते मस्त असे बघा. हे बघा असे मी बटाट्याचे असे गोल गोल वडे बनवून घेतले असे, काय लहान काय मोठे. आता याच्यामध्ये बघा मी 1 चमच तेल टाकते या बॅटरमध्ये वड्यांच्या. इथे तेल गरम करायला ठेवलं होतं मी.
आणि आता आपल्याला चांगलं चुरचुरून मस्त मिक्स करून घ्यायचे. हे बघा, तेल टाकून चांगलं असं मिक्स करून घेतलंय मी. आता याच्यात आपण हे वडे टाकायव. आणि हे बघा, चांगलं याला असं लावून घ्यायचं बेसन. इथं बघा, मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम पाहिजे आपल्याला वड्यांसाठी. हे बघा, आता दुसरा पण टाकून घेते. हे बघा, मस्त असे आपलं याच्यात तांदळाचं पीठ टाकलं का लय मस्त लागतात वडे. चांगले आपल्याला तळून घ्यायचे बघा वडे. हे बघा, पलटून घेतलंय मी वड्यांना. हे बघा, इकडून बी चांगलं आपल्याला तळून घ्यायचे एकदम मस्त. हे बघा, मस्त तळून घेतलेत मी वडे. आता काढून घेते आणि सगळे बघा मी असे तळून घेणार आहे. बघा किती मस्त गोल गरगरीत वडे झालेत का नाहीत. बघा, तयार आहेत आपले मस्त गरमागरम वडे. आता याला पाव आणि चटणी सोबत मस्त खायला तयार झालेत. हे बघा, आता इथे पाव घेतलाय मी. पावला मी पहिले आंबट गोड चटणी लावून घेते बघा चांगली. त्याच्यावर लावायची आपल्याला हिरवी चटणी इकडं. आणि इथं आता मी सुकी चटणी करून घेतली आहे. ही सुकी चटणी करून घेतली पण टाकून घ्यायची. याच्यात आता वडा ठेवायचा आहे बघा असं एकदम मस्त तयार आहे आपला वडापाव खायसाठी. आता ह्याच्यावर बघा, ते भज्यांचा आपण वडे बनवतो तेव्हा ते उरतं चुरा, ते टाकून घेते याच्यावर. आणि एक तळलेली मिरची. कसं वाटलं बघा वडापाव. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.